नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
आहे नेमकं कशा संदर्भामध्ये ही बैठक घेण्यात आली होती?
आजच्या शिवसेनेची आढावा बैठक होती. माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने पुढील पक्षप्रवेश आणि पक्षवाढीसाठी कशी बांधिलकी करावी आणि उत्तरोत्तर येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या इलेक्शनची तयारी सुरू झाली असं मला वाटतंय. आजच्या दिवशी सर्व उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, आमचे सचिव सर्वांनी निर्णय घेतला की प्रत्येक गटामधून शिंदे साहेबांबरोबर बरीचशी लोकं जोडले जाणार आहेत आणि त्यांचा प्रत्येकाचा उत्साह आहे की साहेबांच्या नेतृत्वावर एक भरोसा आहे पूर्ण महाराष्ट्राला. तसंच या ठाणे जिल्ह्यात ती भिवंडी झाले, या ठाणे ग्रामीणमधले सर्व लोकांना वाटतं की साहेबांच्या बरोबर जोडलं जावं. इलेक्शनच्या टायमिंगमध्ये ज्यावेळी विधानसभा होती भरपूर प्रवेश होते, पण आम्ही त्यावेळी घेतले नाही, ते घाईचं झालं असतं. म्हणून येत्या काळामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटातून मोठ्या संख्येने सर्व बरेचसे पक्ष आहेत त्यांचे कार्यकर्ते आमच्यामध्ये प्रवेश घेणार आहेत आणि मला वाटतं हा मोठा धमाका आम्ही येत्या काळात देणार आहोत सर्व पक्षांना. ज्यांना वाटत होतं की शिंदे साहेबाचा पक्ष इथे कमी आहे, आम्ही रेकॉर्ड ब्रेक मतांनी शांताराम मोरे साहेबांना निवडून आणला, तर ही खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांनी दिलेली पावती आहे. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं मी अभिनंदनही केलं. त्यांनी केलेलं काम खरोखर वाखाणण्याजोग्य होतं. संख्येने कमी होते पण ताकदीने लढले आणि शांताराम मोरे साहेबांना निवडून आणलं. तरी येत्या काळामध्ये सर्व निवडणुका जोरातच लढणार आणि आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्या पद्धतीने जी परिस्थिती असेल अनुकूल किंवा काही त्या परिस्थितीला पकडून आम्ही इलेक्शन लढणार आणि येत्या काळात परत एकदा या भिवंडी जिल्हा परिषदवर भगवा भडकेल अशा प्रकारची आशा आहे.
आवाज कुणाचा? देवानंद थळे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देवानंद थळे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.